ते मध्ये येतंय.
हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि मी आहे सध्या पुण्यात. आज आणखी दोन तीन दिवस आहे. सध्या आम्ही चाललो आहे तुळशीबागेत. म्हटलं थोडंसं शॉपिंग करायची, म्हणजे असं काही खूप महत्त्वाच्या वस्तू नाही आहेत, पण तरी पण म्हटलं चला जाऊन येऊयात, जे आवडेल ते घ्यायचे. आणि मला म्हणजे बडोद्यात ज्या गोष्टी भेटत नाहीत ना त्या दोन तीन वस्तू इथून घ्यायच्यात. तर त्यासाठी मी आणि आमच्या वहिनी म्हणजे माझ्या मोठ्या वहिनी चाललो आहे. आणि किरणला वगैरे म्हणजे माझ्या एका बहिणीला म्हणतोय चल, पण ती काही येत नाही आहे घरी. पण मग आमची चिल्लर पार्टी सगळे मुलं इथंच आहेत ना, तर मग त्यांच्यापाशी पण पाहिजे कुणीतरी, म्हणजे आहेत घरी दुसरे मेंबर पण, पण ती येत नाही. मग मी आणि मोठ्या वहिनी चाललोय दोघी जणी. तर खूप ऊन ऊन आहे, अकराच्या नंतर म्हणजे अकराच्या नंतर चाललोय आम्ही आता. बघूयात, कारण की स्टॉल वगैरे घेतलाय. म्हटलं कारण की संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पण ऊनच राहते, मग येऊन थोडासा आराम तरी होईल या दृष्टीने चाललोय. बघूयात, दुसरी पण काम आहेत, परत मला गावी आणखी जायचंय. तर बघूया तुळशीबागेतले थोडीफार शॉपिंग करताना पण किंवा जे पण काय आणेल ते मी दाखवते आल्यानंतर. शांत बसायचा घरी, मी जाऊन येईपर्यंत. कुठे? बर, खाली मामी पशी खेळा. श्रावी त्रास द्यायचा नाही मावला आतीला. हा खावा आंबे खावा इथं घरी बसून. बाय बाय पिल्लू, बाय बाय करा. हा बाय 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 बाय. तर चला आम्ही चाललोय. मी पुण्यात हिंडतोय <laughs> कारण की टाइमच नाही, नाही तर एक तर सकाळी सकाळी काम असतं त्यांचे चालू असतात आणि दुपारी तर खूप ऊन असते. परत मग संध्याकाळी पण मग काय होते, भाऊ वगैरे आलेले असतात, मग गप्पा काहीतरी चाललेलं असतं आमचं. मग आमचं आल्यापासून दोन चार दिवस झाले असंच गेले, म्हणजे खरं तर मी तीन चार दिवस झाले पुण्यात येऊन, पण सध्या माहेर आहे त्याच्यामुळे नुसतं आरामच चाललाय. म्हणते की आज ब्लॉग बनेल उद्या बनेल, पण काय होत नाही. मग म्हटलं आज चाललोय तुळशीबागेत तर तिकडचं बनवू काहीतरी.
अरे बाप, असले आम्ही आहे की.
काय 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 म्हणते?
मुलगी नाही आम्हाला, म्हणलं आम्ही आहे की.
हो आम्ही काकाच म्हणतो की तुम्हाला मग. <laughs>
काय बहात्तर वय, सेव्हन्टी टू एज आहे.
आ? अरे वा वा.
गाडी पेट्रोलवर आहे, मीटरपेक्षा वीस रुपये जास्त मागायचे, सोडायचे, निघायचं, नाही म्हणायचं नाही मुलीला.
हा हा
हा, मुलीच बघतात आजकाल आई वडिलांना, मुलं बघतात का?
हो ते <laughs> नाही, काही मुलं बी बघतात असं नाही, पण
नाही एवढी मुलं, बायका आले की संपला विषय त्यांचा.
<laughs> असंच म्हणतात सगळेजण.
दोन दोन मुलं आहेत आम्हाला.
दोन मुलं आहेत आम्हाला.
काय वाटत ठेवलं व्यवस्थित
काका म्हणतात की कॉलेजची असल्यासारखे वाटते. <laughs> आरू आमचा चौथीला आहे, माझा मुलगा चौथीला आहे काका.
तसंच ठेवलं. हो, आणि जा
त्यांची पहिलीला आहे मुलगी, हा दुसरीला गेली शिवानी आता.
माझी दुसरीला आहे.
काय करतात आमच्या गावाला लोक?
एक तर आम्हाला बहिणी बहिणीच म्हणतात बऱ्याच ठिकाणी, आम्हाला दोघी जणीला बहिणी बहिणीच म्हणतात भरपूर ठिकाणी पुण्यात असंच होतं.
हा दिसतात ना.
तर आतापर्यंत बघा मोत्याच्या किंवा टेम्पलसारख्या जे दिसणाऱ्या असतात किंवा टेम्पलच्याच त्या बांगड्या तर घेतलेल्या मी, पण ह्या थोड्याशा मला वेगळ्या वाटल्या आणि आवडल्यासुद्धा, त्याच्यामुळे मी ह्या बांगड्या घेतल्या. काहीतरी दोनशे रुपयाला चार बांगड्या भेटल्या आणि दुसऱ्या पण छान छान व्हरायटी होती, पण मला त्याच आवडल्या जास्त.
आणखी
नाही नाही तेच काढा. आणि याच्यातलं
इधर से आना.
मोत्याचं छान वाटतंय ना. हम्म हा ते पण भारी वाटतंय. घ्या बरं काढा ते, कसं वाटतंय? मंगळसूत्रामध्ये ना बघेल तेवढी व्हरायटी होती, खूप नवीन नवीन डिझाईन्स होत्या. पण मागच्या वेळेस मी खूप सारे घेतलेले, त्याच्यामुळे यावेळेस मंगळसूत्र नाही दुसरंच झुमके वगैरे घेतले आणि चोकर वगैरे असं. लक्ष्मीचं
चांगले आहे हे. हे मध्ये येत हे जरा मागे घ्या असं. ह्याच्या आतून घ्या. हम्म, ते लावा दुसरं, तेच भारी वाटतं. हम्म, नीट.
आणि बघा एवढ्या उन्हात दुसरं आपण कोणतं काम करणार नाही, पण शॉपिंगसाठी आवर्जून जातो आणि तिथे म्हणत सुद्धा नाही की गरम होते, ऊन लागते वगैरे म्हणून. तर बघा तिकडे एक दोन चोकर घेतल्या, खूप स्वस्त सुद्धा भेटल्या. आणि हे झुमके मला स्पेशली आवडले, कारण की गोल झुमके तर माझ्याकडे खूप झाले होते आता, आणि याचा थोडासा शेप वेगळा होता म्हणून मला हे जास्त आवडलं. आणि हे एक घेतलंय मी. सगळ्या गोष्टी मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. खूप व्हरायटी बघायला भेटते तुळशीबागेमध्ये सगळ्याच ज्वेलरीमध्ये, आणि विशेष म्हणजे स्वस्त असते. बाकी शॉपमध्ये वगैरे थोडंसं प्राईस जास्त असते. आणि लग्न किंवा असं कार्य असेल किंवा बायकांकडे ना अशा ठराविक ज्वेलरी पाहिजेच, आणि त्यासाठी तुळशीबाग उत्तम आहे. तर तुमच्या जवळपास असेल ना आणि जाणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही जाऊ शकता आणि सगळ्या प्रकारची थोडी थोडी का होईना ज्वेलरी आपण घेऊ शकतो. काय याचा रेट? घरात उपयोगी असणाऱ्या डेकोरेटिव्ह वस्तू किंवा छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा खूप सुंदर भेटतात इकडे. आणि मला ज्या पाहिजे होत्या त्या मी घेऊन आलेली आहे.
चालतंय.
हे लहान आहे आणि ह्याला हे असं कसं आहे जरा?
हम्म.
हम्म हे काय सुपारी?
हम्म, हळदी कुंकू. हा, ते सुपारी ठेवतात बघा ताटात ओवाळायला.
हा, हे हळदी कुंकाच आहे ना, छान आहे का नाही?
हम्म.
कोणतं छान वाटत हे पानात? हे मला भारी वाटतं, क्यूट वाटतं.
छोटसच आहे, घ्या मग.
तेच घेऊन मस्त वाटतंय. त्याला चिटकायचं वाटत परत.
हम्म.
तुळशीबागेतली तर शॉपिंग झाली होती, म्हणजे साईडलाच परत मग तांब्या पितळेच्या किंवा ज्या गोष्टी वेगळ्या आहेत ना, लोखंडी म्हणा किंवा दगडाच्या, त्या बघत होतो आम्ही.
हे प्युअरच आहे ना, कारण की हे म्हणजे असं आयुर्वेदिक म्हणून घ्यायचं आम्हाला.
पाय घासायला
हा
जाड पाहिजे ना, जाड पण होती.
पण तीच आहे की माझ्याकडे, पण मस्त बनवले.
हम्म.
ते नको खाली नको आपण पाटा. आणि बऱ्याच वस्तू मी घेतलेल्या आहेत. तुळशीबागेतून ज्वेलरी म्हणा किंवा बांगड्या घेतलेल्या आहेत, रांगोळीचे साचे, रांगोळीसुद्धा घेतली कारण इकडे थोडंसं महाग भेटते आणि व्यव भेटत पण नाही प्रत्येक दुकानात, खूप लांब जावं लागतं. आणि साचेसुद्धा जे आपल्याकडे जास्त वापरले जातात ते सुद्धा मी घेऊन आलेले आहे. आणि दगडाच्या पण एक दोन वस्तू घेतलेल्या आहेत. म्हणजे असं छोट्या छोट्या म्हणा टिकल्या वगैरे किंवा मला ज्या लागणाऱ्या गोष्टी मी सगळ्या घेतलेल्या आहेत. सगळं तुम्हाला एका सेपरेट व्हिडिओमध्ये दाखवते, कारण की हा शॉपिंगचा पूर्ण व्हिडिओ पण खूप मोठा होतोय आणि छान वाटलं सुद्धा. हा सुद्धा मला एकदम नाही का म्हणजे ऊन होतं तरीसुद्धा सगळं खरेदी करता करता मजा पण आली आणि मला पाहिजे तशा पण गोष्टी भेटल्या त्याच्यामुळे सुद्धा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या जवळपास असेल ना तर अशा छोट्या मोठ्या वस्तूंसाठी आवर्जून जावा तिकडे. आणि त्याच्यानंतर मी त्या अगोदरसुद्धा काही मंगळसूत्र घेतलेले आहेत जे तुम्हाला आणखीन दाखवलेले नाहीत मागच्या वेळेस, ते सुद्धा दाखवणार आहे सगळं एकत्र.
हा, एकदम नाजूक आहे, चांगलं आहे जरा ते पण.
मला वाटतं आणि स्पेशली लोखंडी म्हणा, बिडाचं किंवा दगडी वस्तूंमध्ये मला खूप आवडतात आणि ते मी बघत होते. आणि बऱ्याच गोष्टी आवडूनसुद्धा मला फक्त ओझ्यासाठी आणता आल्या नाहीत. म्हटलं आधी इकडे एकदा चेक करते, इकडे जर भेटत असतील ना तर मग तिकडून एवढं ओझं नको म्हणून. आणि ह्या छोट्या छोट्या वस्तू हा
काय पाहिजे? काय देणार बोला?
जरा लांबून घेऊ ना.
हे सगळं असं सेट पाहिजे का?
कितीला हे?
हे सगळं बाराशे रुपये.
आणि एक घ्यायचं म्हटलं तर
काय एक पाहिजे? लाटा पाहिजे का पाटा?
जात कुठे?
काय आणायचं?
कितीला देणार हे?
हे साडेपाचशेच आहे, साडेचारशे.
लय होते
जात आहे पाटा. हे बघ, दळायला पण असं छान येतंय.
छान आहे हो, म्हणून म्हणते ना, म्हणून तर ह्याच्यात काय दळू शकतो आता सांगा.
हे बघ. हा, अगं थोडं थोडं मुहूर्त करायसाठी घेऊन जातात लग्न कार्याला.
हा ते बरोबर आहे की.
हा, आलं लसूण करता येईल ते वापरायला पण. आधी हे घे मग त्याला कोण उंच आहे मोठं.
खूप छोटे हो हे पण. हा फुटू शकतो का पण?
आलं लसूण एलदोड इलेची रस केलंय ते.
होय का?
हा, कुटायसाठीच केलेलं आहे ते दिवा आहे.
आणि हा अखंड वात.
हा, अखंड वातीचा दिवा.
अहो हे वजामुळे तिकडे मला नाही नेत. आग्र्याला गेली आणि तिथून पण असलं खलबतच घेऊन आली संगमरवराचं साडेसहाशे रुपयाला.
ते संगमरवरीचं ते काय जरा मारलं की तुकडा होतं. हे दगड आहे.
पण ते आग अद्रक चहासाठी, ते अद्रकसाठी
हे बघ असलं संगमरवरी. हे चहासाठी दगडाचं मजबूत आहे, कसं पण फुटतो.
ते म्हणते खलबतच गोळा करते नुसते.
हा, धरीत असते.
हा
आणा. अजून काय देऊ?
ह्याच्यात काय मला उपयोग व्हायचा नाही, शो साठी नाही, मला वापर पाहिजे, त्याचा वापर पाहिजे.
अगं दीदी, जात घरात असावा, सवाशीन असते, लक्ष्मी असते.
हो मला कळतंय त्या गोष्टी, म्हणून एवढं आवर्जून कशाला आले खरं सांगा, नाही तर उगाच माझे पैसे वाया जायचे.
हा हा दसरा देता येतंय छान एकदा सवय. हे बघ, इथं ठेवून बघ. बर, नुसतं असं असं नाही धरायचं. हे बघ, असं दोन्ही हाताने.
अहो माहिती पुरण वाटलेले आहेत आम्ही मोठ्या वाट्यावरती.
हा हा, छान घसावा बसतो. मोठं बघून वरवंटा पाटा पण मोठा आहे, वरवंटा पण मोठा.
आणि अशा प्रकारे छोटी मोठी खरेदी करत मला सूपसुद्धा घ्यायचं होतं, पण ते खूप छोटं होतं आणि ते एवढं फिनिशिंग नव्हतं, त्याच्यामुळे नाही घेतलं. आणि बाकी मोठीच होती. बाकी छोटी मोठी आणि ज्वेलरीची जी शॉपिंग केलेली आहे ते त्याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवते. खूप जास्त वस्तू आहेत आणि हा व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी.
नाजूक तर आहे.
तर खूप मस्त झालेली आहे आमची शॉपिंग.
पण जायचंच नाही हो बॅगेत, लांब जायचंय आम्हाला.
गाडीवर जाणार करणार तर नाही एवढं लांब.
जरा मोठं पाहिजे.
होय वहिनी म्हणते असं थाटाय नंदेचा लय त्रास देते आहे का नाही? आमच्या वहिनी लय सासरवास करते मी. वहिनी करते का हो?
नाही नाही.
आता मी म्हणलं थोडीच वय वय म्हणणार आहे. लय उन्हात सापडलं त्याच्यामुळे थोडंसं झोपलो. आम्ही तुळशीबागेतून आलो त्याच्यामुळे एवढं ऊन झालं होतं. आल्यानंतर जेवण वगैरे केलं दोघींनी, मस्त आंबे खाल्ले आणि झोपलो.
आंबे मस्त.
आता उठलंय, चहा चाललाय. तर मग वहिनी विचारतात की केक कोणता करायचा, म्हणजे मँगो केक की चॉकलेट केक. त्यांना पण सगळे केक करायच्यात. आणि ही आहे माझी इथली म्हणजे आवडती जागा, श्रावीची आणि माझी आहे का नाही, म्हणजे यांच्या छोट्या मुलीची.
हम्म.
<laughs> कारण की हा ती मिक्सरवरती बसायची, त्यासाठी इथला ओव्हन काढलाय आणि खाली मांडलाय, कारण की मग आता उन्हाळ्यामुळे इकडे डेरा वगैरे पण ठेवलाय.
श्राव्याला मिक्सरवर आणि खाली.
त्याच्यानंतर मग इथं जागा जास्त होते. असं खरं तर किचन ओट्यावरती बसू नये, पण एक मला थोडी सवय म्हणजे माझ्या घरी तेवढं बसतच नाही. नाही का, असं चपात्या भाजी त्या करत असले की इथं बसायचं आणि गप्पा मारायच्या, म्हणजे असं त्या काही काम करू देत नाहीत आणि मी काय काम करत नाही. <laughs> आहे की नाही, मी कुठं काम करते आहे का नाही, का नाही करत मग आपलं सांगून असतं सगळं, मी काय काम करत नाही त्यांना माहिती, त्याच्यामुळे त्यांचं काहीच नसतं.
बरोबर आहे. हा. हम्म.
दुखले चाललो होतो खूप तिकडे. दोन चार वस्तू मला लोखंडी आणि दगडाचे आवडले आहे की नवीन, ते छोटे छोटे इतकं मस्त होतं माहितीये का ते पाटावर हे. पण मग परत असं वाटलं की मला आणखी गावी जायचंय, सगळ्या गोष्टी घेऊन जायचं मला मॅनेज होते की नाही, त्याच्यामुळे मग मी यावेळेस कॅन्सल केले. जेमतेम होईल तेवढंच आणले. म्हटलं नेक्स्ट टाइमला, किंवा मी तिथे हे तर नाही बरं का मला पाटावर म्हणता जे छोटे जात वगैरे होते की नाही ते तिकडे बडोद्याला तर नाही भेटणार आहे, पण मी नक्की एकदा तर घेणार ती खरंच घेण्यासारखे.
हम्म. छान आहे छोटं.
हा शो म्हणून बी चांगले आणि असं थोडा थोडा वापर म्हणून किचन मध्ये पण छान आहे.
किचन मध्ये मांड मांडायला.
हा तर बघू, ज्या पण आणलेल्या वस्तू आहेत ना त्या पण दाखवते. आता अगोदर चहा पितो मस्त आणि वहिनींना करायचा केक, म्हणजे आम्हाला आमच्यासाठी केक. आमच्या माझ्या पहिल्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे आत्ताच्या ट्रिपमध्ये पण विचारलं की ह्या म्हणजे नाही का गावाकडे आलेले ना आमच्यासोबत, त्यावेळेस काळी साडी घातलेली तुम्ही, ह्या काळी साडीवाल्या कोण आहेत? तर ह्या आहेत माझ्या मोठ्या वहिनी. आणि आमचं कसं राहतं गावाकडे जायचं थोडं फिक्स प्लॅन असतं ना, मग आमच्यामुळे ते पण येतात, मग सोबत सोबत असतं थोडंसं. आणि लग्नाच्या वेळेस काय ओळखी वगैरे जास्त काय करू दिली. अयो चल होय आली का?
खेळण्यात कसं म्हणजे
फक्त तुझ्या जागेवर बसली मी. कुणाची जागा आहे ही? आ?
माझी म्हण की.
माझी.
आतीची का तुझी?
सांग की कुणाची?
माझी.
पण मग आत्तीने बसली आता मला पिते की कडू ढम्मा करतो.
मम्मा.
सिया कुठे?
बरं बरं, बस इथं.
सिया कुठे?
खाली खेळते.
कॉलेज खेळते. केक करायचा का? कोणता करायचा?
हातवाला.
ओय सिया तर काय म्हणते माहितीये का?
हार्टवाला वय.
I love you चा केक. म्हणजे हार्टचं रिलेटेड काय जरी दिसलं की सिया डायरेक्ट म्हणते I love you.
हा, तेच की.
मामा मला
तर चला आता आम्ही मस्त चहा पिणार आहे आणि बघूयात. काल मी गेली होती बाहेर राऊंड माराय भावासोबत, आज जाते की नाही माहित नाही, पण बघू. केकचं पण जे पण काय असेल प्लॅनिंग झालेलं ते पण तुम्हाला दाखवते.
मम्मा खाली उतरव.
हम्म, थांब.
तर चला यासोबतच हा व्हिडिओ संपतोय. कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा.
मम्मा बिस्किट वास येते.
खायचंय काय?
काय खायचंय?
बिस्किटाचा वास येतोय बघितल्यावर.